तर मित्रांनो, अंकलने गिफ्ट दिलं आपल्याला, पेन दिलाय बघा. तर ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला,
अंकलने आशीर्वाद पण दिले तुला, हे पण सांग.
आशीर्वाद पण देत आहे ते.
गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की. जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान. दशानन से बलशाली शतानन, अनगिनत बरसाए शिलाखंड. सामना करत लखन रघुराई, और कपीश भी गदा उठाई.
कुठले दादा?
मी आंबेगाव तालुक्यातला, पुणे जिल्ह्यातला. तर तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, परत एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये ट्रायबल व्लॉग्समध्ये. तर नाशिक जातोय आज आपण, राहुल आहे आपल्यासोबत बऱ्याच दिवसांनी. तर आज नाशिकला आपल्याला आपल्या गाडीसाठी जायचं आहे. टायर्स, ऑइल आणि चेन सॉकेट वगैरे खराब झालं आपल्या गाडीचं, तर त्याच्यासाठी नाशिकला जायचं आपल्याला. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला, टाईम झाला आहे भरपूर इथेच, तर निघू आपण आता. तर तर मित्रांनो, हा नाशिक कळवण हायवे आणि गुजरात जाण्यासाठी एकदम मोठा शॉर्टकट आहे. पण इथून इकडून एकदम लोडिंग वाल्या वाहनांची गाड्यांची जास्त वाहतूक नाही आहे, कारण रस्ता छोटा आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसत असेल. तर बघा, इकडून गुजरात आपण सापुतारा मार्गे जाऊ शकतो. एकदम मोठा शॉर्टकट आहे गुजरात सुरत जाण्यासाठी, नवसारी आणि कळवणसाठी. आणि हा रस्ता जास्त करून फॅमिली कारसाठी जास्त चालतोय, कारण पर्यटन स्थळ आहे समोर आपल्याला सप्तशृंगी गड आहे, श्री स्वामी समर्थ केंद्र आहे, त्याच्यानंतर सापुतारा हिल स्टेशन आहे. अशा मोठ्या मोठ्या पर्यटन स्थळाला रस्ता जोडतो, त्याच्यामुळे या रस्त्याला जास्त गर्दी राहते मित्रांनो. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा आणि मजा घ्या आमच्या छोट्याशा रस्त्याची.
आपण. आणि राहुल होता आपल्यासोबत, मी बाईक चालवत होतो आणि आलोय थोडी मजा घेत घेत आपण.
कॅमेरामॅन आज मी.
कॅमेरामॅन होता राहुल आज आपला. तर आलोय गंगेवरती आणि बघू शकता बरीच गर्दी असते. नाईटला जास्त गर्दी असते मित्रांनो डेपेक्षा. आणि आपण रामकुंडावरती आता, रामकुंड तिकडे, तर रामकुंडावरती दसक्रिया विधीचे कार्यक्रम चालू असतात त्या टायमिंगला, त्याच्यामुळं दसक्रिया विधीवाल्यांची जास्त गर्दी असते. आणि हे बघा, हे पंत्यांसाठी आता नाशिकमध्ये हे बांधले गेले बुरुज, तुम्हाला दिसत असतील हे बघा. तर आता नाशिकला दोन हजार चोवीसच्या शिवरात्रीपासून पण दररोज गंगा आरती, गोदा आरती पण होते. गोदा आरती आपण कधी नाशिकला नाईटला आलो तर दाखवू तुम्हाला, आपण नक्की दाखवेल मी तुम्हाला ती. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा. आपण आता रामकुंडामध्ये थोडे हातपाय धुवून घेऊ, थंड होऊ, कारण खूप गरम होते आज. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा, बघत राहा व्हिडिओ. चप्पल वगैरे काढून ठेवू आपण रामकुंडावरती. आलोय आपण आता, उन्हामुळे स्पष्ट पण दिसत नसेल तुम्हाला. तर चला, हा इकडे रामकुंडात गर्दी, बरीच गर्दी. तर चला आपण पण फ्रेश होऊ, राहुल पण फ्रेश होईल.
है सुना ये पूरी धरती तू चलाता है, मेरी भी सुन ले अरज मुझे घर बुलाता है। भगवान है कहाँ रे तू, है खुदा है कहाँ रे तू।
है सुना तू भटके मन को राह दिखाता है। मैं भी खोई हूँ मुझे घर बुलाता है। भगवान है कहाँ रे तू, ऐ खुदा है कहाँ रे तू। भगवान है कहाँ रे तू, ऐ खुदा है कहाँ रे तू। भगवान है कहाँ रे तू, ऐ खुदा है कहाँ रे तू। भगवान।
जे पण नाशिकचे आशिक असाल ते बघा व्हिडिओ. रामकुंडातली गर्दी आंघोळीची. हे गोमुखातून पाणी पडतं इथं. खूप पर्यटक पण येतात इथे, वेगवेगळे वेगवेगळ्या राज्यातून. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा आपल्याला, कारण थोडा फिरतोय आपण. बाईक पार्किंगमध्ये लावली आहे. आणि हे बघा, हे हेमाडपंथी हेमाड हेमाडपंथी स्टाईलमधले मंदिर आहे. ते मला तो शब्द पण म्हणता येत नाही व्यवस्थित. तर त्या पद्धतीचे मंदिर आहे नाशिकमध्ये, बरेच मंदिर आहे पुरातन. आपलं नाशिक पण काशीपेक्षा कमी नाही मित्रांनो, फक्त त्याला आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर आता बजरंगबलीची मूर्त दाखवतो तुम्हाला. हे बघा, बोल बजरंगबली की जय. तर
जाओगे भैया मंदिर घूमोगे?
हम्म आता हनुमानजीचं दर्शन घेऊ आपण बजरंगबलींचं आणि मग निघू, म्हणजे पुढचे काम पण चांगले होतील आपले.
गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
दशानन से बलशाली शतानन, अनगिनत बरसाए शिलाखंड। सामना करत लखन रघुराई, और कपीश भी गदा उठाई। उत शठ मायावी भयकारी, राम कपीत सदाचारी। पूर्ण धर्म स्थापना लाई, युद्ध लड़े हनुमत रघुराई।
ये गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान। ये गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
दुष्ट दनुज चक्रास्त्रा मारा, किंतु कपीश विफल परहारा। पवन तनय विपत्ति निवारे, काज सवारे संकट टारे।
ये गाथा महाबली हनुमत की, रुचि कर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
त्या बाजूला रामकुंड आणि रामकुंडातली गर्दी. तर चला दर्शन घेतले आपण बजरंगबलीचं, निघू आपण आता. कुठले दादा?
मी अं, आंबेगाव तालुक्यातला, पुणे जिल्ह्यातला. अं, तर
थांबा, हे दादा भेटले आपल्याला आंबेगावचे ते. कुठले बोलले तुम्ही?
मी आंबेगावचा आहे. अं, भीमाशंकर शुगर फॅक्टरीच्या बाजूला राहतो मी. तर मी पुण्यावरून आलेलो आहे आणि अं, खूप छान आहे. हनुमानाची मूर्ती पाहून प्रसन्न झालेलो आहे मी.
हा, कसं वाटतं दादा गोदा घाटावरती?
म्हणजे एकदम अं, भारी वाटतंय आणि उन्हाक्याचा उन्हाचा तडाखा आहे आणि त्यातनं पोहण्याची पण मजा वेगळीच आहे.
<laughs>
खूप छान.
मग तुम्ही आंघोळ वगैरे केली का नाही रामकुंडात?
अं, रामकुंड आत्ताच आलेलो आहे मी, अजून आंघोळ करायची आहे मला.
करून घ्या. तर दादा नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा.
नक्की सबस्क्राईब करू आणि best of luck for your future endeavour.
ठीक आहे, thank you दादा.
Thank you, thank you.
तर चला निघू आपण. तर बजरंगबलीचं दर्शन घेतलंय आपण. तर हे बघा, दोन मुखी दोन मुखी दोन मुखी बजरंगबली आहे. तुम्हाला मी दाखवतो, या बाजूचं पण दाखवतो. हे बघा, या बाजूची मूर्ती अशी आहे. तर छान आहे एकदम. या कधी आले नाशिकला तर नक्की दर्शनाला या मित्रांनो, आणि गोदा घाटावरती पण फिरा, कारण खूप काही बघण्यासारखं आहे आपल्या नाशिकमध्ये.
मित्रांनो, जशी सापुतारामध्ये बोटिंग करतात तसं इथं पण बोटिंगची पण सुविधा आहे. बघा, एक दोन तीन चार पाच सात ते आठ बोटी इथे बघू शकताय. या पायंडलवाल्या बोटी आहे. हे बघा, हे पायंडल मारल्यानंतर ही बोट चालते, बघू शकता तुम्ही. आणि इकडे इंजिनवाली आहे, मजा घेऊ थोडी आपण. बघा एकदम छान पाणी वाहत आहे. हे बघा, फिरू आपण, बोललं पण झालो थोडा. आपण पण गाडी धुवू शकतोय येताना, पण आपल्याकडे काहीच नाही गाडी धुण्यासाठी. मित्रांनो, शूज आपण रामकुंडावरती काढले होते आणि त्यांचं लक्षातच राहिलं नाही आमच्या. आम्ही या बाजूने आलो डायरेक्ट. तर रामकुंड आणि गोदाघाटावरती फिरायच्या नादात इथे बम बम बोले बोले. तर हे बघा, बस येते पर्यटकांच्या मोठ्या मोठ्या बघा. तर आता कपालेश्वराच्या मंदिरात जाऊ आपण.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
तर आपण आता ऊसाचा रस पिऊ. आपण ते विदेशी पर्यटक होते त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला. सर्व सर्व लेडीज होत्या त्या. आपण आवाज देऊन पाहिला पण त्यांनी काही रिस्पॉन्स नाही दिला, त्यामुळे आपण बोललोच नाही काही. तर बघू नंतर परत कधीतरी कुठंतरी भेटतीलच आपल्याला, तेव्हा बोलू. <laughs> चला रस वगैरे पिऊन घेऊ आपण.
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट भेटू शोरूममध्ये ऋषभ होंडा मुंबई नाक्यावरती. तर चला. तर मित्रांनो, एम जी रोडला आलो आपण आणि आपला मोबाईल खूप डॅमेज झाला आहे, मागच्या बाजूने पॅनल खराब झाला आहे आणि ग्लास पण खराब झाला आहे. तर एम जी रोडला आलो आहे, साई संकेत मोबाईल रिपेअरिंग या दादाचं शॉप आहे. हा बघा दादा. तर आता आपल्या मोबाईलला पण पॅनलला मागून स्टिकरिंग करायचं आहे. तर हा चॉईस केला आहे आपण, त्याच्यावर आपल्या चॅनलचं नाव आणि यूट्यूबचा लोगो पण टाकू. तर बघा थोड्या वेळात दुसरा मोबाईल पण नाही, कारण राहुलचा पण मोबाईल हरवला आहे, चोरी गेला आहे दुकानमधूनच, आपल्या दुकानावरून. तर बघत राहा व्हिडिओ, थोड्या वेळातच टाकल दादा पॅनल दादा. तर बघा दादाचं काम चालू आहे एक मोबाईलवरती आणि आपल्या गावाकडले पण माणसं भेटले आपल्याला. हे दादा कळवणचे आणि त्याच्यासोबत हा दादा पण आहे. तर तर मित्रांनो, अंकलने गिफ्ट दिलं आपल्याला, पेन दिलाय बघा. तर त्याने आपला चॅनल सबस्क्राईब केला,
अंकलने आशीर्वाद पण दिले तुला, हे पण सांग.
आशीर्वाद पण देत आहे ते. आणि परत येऊ आपण, काय लागलं तर या, टायर ऑइल लागलं तर नक्की या खालसा मोटर्सला, सारडा सारडा सर्कलला. तर चला.
तर मित्रांनो, आपण शोरूमला गेलो होतो आणि शोरूममधून आपण चेन सॉकेट वगैरे घेतलं आपल्या बाईकचं. थांबा एक मिनटं, दाखवतो मी तुम्हाला. चेन सॉकेट वगैरे घेतलं आहे आणि त्याच्यानंतर सारडा सर्कलला आलो आपण द्वारकेजवळ, तिथे खालसा खालसा मोटर्स. तर तिथे आपण टायर घेतले, जोडी घेतली मिचेलिन, तीन हजार नऊशे वीस रुपयाला गेले ते आपल्याला. आणि ऑइल घेतलंय मोटूलचं शाईनसाठी. आणि ते अंकल आहे, एकदम मस्त बार्गेनिंग करून दिली आपल्याला त्यांनी. तर परत येऊ आपण एकदा. तर चला भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवू, कारण मोबाईलची पण चार्जिंग संपली आपल्या. तर चला मित्रांनो, भेटू नंतर.